श्री स्वामी समर्थ. अष्टादशोध्याय. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिताती समर्थांते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यांत योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी, त्या समयी मोरपांखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपांखरा मोरपांखरा समर्थ म्हणती वेळोवेळान, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमुची पायाची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपवूनी ठेविले विटेसी, ती दिली पाहिजे आम्हांसी, याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या, तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिधान. त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादाप्रती दाखविले. बाळ चालले वाळोनी, यासी अमृतदृष्टीने पाहुनी निरोगी करावे जी स्वामी. बाई विनवी समर्थांते. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाला यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रींचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठांत, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी, पादुका स्थापन करायासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थांजवळी येत घेवोनिया दादासी. समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून, बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुत प्रकारे समर्था सांगे मधुरोत्तरे, दादासी पाठविणे नाही बरे, वर्जावे आपण सर्वांते. समर्थ तियेसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हांसी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठविले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्यांसांगाती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचाऱ्यांसी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवांजवळी दादासी नेत मंडळी. जी समर्थे आज्ञा केली ती सांगितली तत्काळ. दादासी करून गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामीसुताची यासी द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी, गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वता न रुचे चित्ता त्याचिया.
या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करोनी. शेवटी दादांसी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. दादास घेऊनी सत्वरी श्रीसन्निध झाले टाळकरी. तेव्हा दादा घेऊनी तुंबरी भजन करिता आनंदे. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊनी माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणूनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेचे. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदयी प्रकटला ज्ञान सविता, अज्ञान गेले लयाते. दादा भजनी रंगला, देहभानही विसरला, स्वस्वरूपी लीन झाला, सर्व पळाला अहंभाव. धन्य गुरुचे महिमान, पादुका स्पर्श करोन झाले तात्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुनी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादांप्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता, दादांची या शिरी ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तियेसी, जे बरे वाटले आम्हासी तेची करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून, इतुकेची पुरे झाले. ऐकोनी ऐशा वचनाला समर्थांसी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्यामाजी सत्वर. काकूबाईने आकांत करुनिया मांडला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पेटीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी, कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविती भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. लोळे समर्थांच्या चरणांवरी, करुणा भाकी पदरी पसरी. विनवितसे नाना परी, शोक करी अपार. समर्थांसी हसू आले, अधिकची कौतुक मांडिले. दादांसी जवळ बोलाविले, काय सांगितले तयासी. अनसुया तुझी माता, तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणूनी तत्वता जननीजवळ पातला. ऐसे बाईने पाहोनी क्रोधाविष्ट अंतःकरणी म्हणे तुझी ही करणी लोकापवादा कारण. भिक्षान्न आपण सेवावे हे नव्हेची जाण बरवे. चाळे अवघे सोडावे संसारी व्हावे सुखानी. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकोनी वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसोन संस्था चालविली. कलयुगी दिवसेंदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष. ऐसे बोलले स्वामीदास येथे विश्वास धरावा. दोघा बंधूंचे ऐसे वृत्त वर्णिले असे संकलित, केला नाही विस्तार येथ, सार मात्र घेतले. जैसे श्रेष्ठ स्वामीसुत, तैसेची दादाबुवा सत्य, भुवरी जगदोद्धारार्थ विष्णुशंकर अवतरले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत अष्टादशोऽध्याय गोडः. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.